नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी योजना चालू आहे मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana, या योजनेअंतर्गत मित्रांनो भरपूर महिलांनी महाराष्ट्रामध्ये अर्ज केलेले आहेत आणि भरपूर महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये तुम्हाला बघायला भेटत आहे. पण मित्रांनो, यामध्ये अशा काही भरपूर महिला आहेत की त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आणि त्याचं मेन कारण म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार सीडिंग म्हणजेच आधार लिंक हे नाही. मित्रांनो, सोबतच भरपूर जे शेतकरी आहेत त्यांचे पण जे पीएम किसान योजनेचे किंवा नमो शेतकरी योजना याचे जे पैसे मिळतात हे पण भरपूर शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन्ही टॉपिक कव्हर करणार आहोत. याच्यावरती जे सोल्युशन आहे म्हणजेच मित्रांनो तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट कसं लिंक करायचं आहे हे तुम्ही घरी बसल्या पण करू शकतात. त्या रिलेटेडच हा आपला आजचा व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात आपल्या डेस्कटॉपवरती एक वेबसाईट ओपन झालेली आहे NPCI. आता या वेबसाईटद्वारे आपण जे आधारला बँक अकाउंट आहे ते लिंक करायचं कसं ते आज आपण बघणार आहोत. तर तुम्हाला या वेबसाईटची जी ही लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण करू शकतात. आता इथं भरपूर जे ऑप्शन दिलेत आले आहेत म्हणजेच प्रोडक्ट, कंझ्युमर, मीडिया, आता हे 4-5 ऑप्शन आहेत. तर आपल्याला इथं कंझ्युमरवरती जायचं आहे. आता इथं तुम्हाला UPI complain, other product complain, ATM locator असे भरपूर ऑप्शन आहेत. इथं शेवटला बघू शकतात Bharat Aadhaar seeding enable base, इथं क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता हे बघताच तुम्हाला कळलं असेल तर तुम्ही सीडिंग आणि डिसीडिंग म्हणजेच मित्रांनो तुम्हाला आधार लिंक करायचं आहे कोणत्या खात्याला, इथं सीडिंग बटनावरती क्लिक करून तुम्ही आधार लिंक करू शकतात. आणि जर एखाद्या खात्याचं जर तुम्हाला आधार लिंकचं अनलिंक करायचं आहे तर इथं डिसीडिंग ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर इथं डिसीडिंग ऑप्शनवरती क्लिक करून ते करू शकतात. तर मित्रांनो, ही प्रोसेस कशी करायची आहे, आता सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. आता इथं बँक सर्च करायची आहे. आता मित्रांनो इथे बघू शकतात Bank of Baroda, Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank असे 4-5 बँक जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या पोर्टलवरती येणाऱ्या काही दिवसामध्ये जे बाकीच्या बँक आहेत त्या पण इथं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आपण बँक ऑफ बडोदाचं जे आधार सीडिंग आहे ते करणार आहोत. तर इथं तुम्हाला जो अकाउंट नंबर आहे तुमच्या बँकचा तो अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला सीडिंग करून घ्यायचं आहे. सीडिंगमध्ये आता इथं क्लिक केलं, आता इथं एक्झाम्पलसाठी तुम्हाला मी सांगतो अकाउंट नंबर टाकायचा, सीडिंग करायचं. आता इथं तुम्हाला फ्रेश सीडिंग, जर तुमच्या आधारला बँक लिंकच नसेल तर तुम्ही फ्रेश सीडिंग करायचं आहे. आणि जर मित्रांनो तुमचे बँक ऑफ बडोदामध्येच जर दोन खाते असतील तर movement with the same bank with another account, तर त्यामध्ये तुम्ही इथं क्लिक करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो अकाउंट नंबर टाकले ते अकाउंट ॲटोमॅटिकली व्हेरीफाय होईल.
आणि जे तिसरं बँकचं ऑप्शन आहे, म्हणजे जे तिसरं ऑप्शन आहे, तुमचं जर एखाद्या बँकमध्ये अकाउंटला आधार लिंक आहे पण आपल्याला त्या अकाउंटला आधार लिंक न करता दुसऱ्या बँकमधील आधारला बँक अकाउंट लिंक करायचं आहे, तर तुम्हाला हे तिसरं ऑप्शन निवडायचं आहे. तर इथे आपण फ्रेश सीडिंग करणार आहोत, त्याच्यासाठी आपण कन्फर्म अकाउंट नंबर करणार आहोत. जो इथं अकाउंट नंबर टाकला तो टाकायचा आहे. इथं जे दोन्ही डिक्लरेशन दिलेलं आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचे आहे, म्हणजेच याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा फिल करायचा आहे. पण मित्रांनो एक इथं अट आहे की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर हा लिंक पाहिजे, त्याच्यावरती एक OTP येतो. इथं प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. तो OTP submit केल्यानंतर मित्रांनो जे तुमचं रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग आहे ही रिक्वेस्ट जाते आणि 24 घंट्यामध्ये तुमच्या बँक अकाउंटला तुम्ही आधार हे लिंक करू शकता, ते पण घर बसल्या. तर मित्रांनो इथे बघू शकतात याचा पण टायमिंग दिलेला आहे, या एवढ्या वेळेमध्येच तुमचं जे आधार लिंकचं काम आहे ते झालेलं पाहिजे. आणि ही प्रोसेस मित्रांनो फक्त 2च मिनिटाची, ही तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण करू शकता. तर मित्रांनो ही प्रोसेस झाल्यानंतर आता तुम्हाला जे स्टेटस आहे तुमच्या आधारला बँक लिंक झाली की नाही ते बघायचं असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता चेक your service, आता इथं बघू शकतात इथं तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथं सीडिंग केलेलं असेल, डिसलिंक केलेलं असेल तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. सीडिंग जर केलं तर इथं आपण कोणतं फ्रेशसाठी सीडिंग केलेलं आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर चेक स्टेटससाठी तुम्हाला इथं पहिले जी डिटेल आहे ती भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं विचारलेलं आहे आधार सीडिंग, ते टाकल्यानंतर कॅप्चा फिल करायचं आहे आणि चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणखी पण काही बाकीचे ऑप्शन आहेत मित्रांनो, जसं की गेट आधार मॅपिंग स्टेटस, ते पण तुम्ही इथं आधारला कोणती बँक लिंक आहे किंवा मॅप करायची आहे ती पण तुम्ही इथं चेक करू शकता. सोबतच मित्रांनो गेट आधार मॅपिंग हिस्ट्री, आतापर्यंत तुमच्या आधारला किती बँक लिंक होत्या व तुम्ही किती डिसलिंक केल्या, किती लिंक केल्या, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला भेटत असते मित्रांनो. मित्रांनो ही अपडेट होती महत्त्वाची. यामध्ये मित्रांनो ज्या पण तुमच्या योजना येणार आहेत महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी व जेंट्ससाठी, संपूर्ण ज्या योजना आहेत मित्रांनो त्या योजनासाठी तुम्हाला आधार सीडिंग हे गरजेचं राहणार आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला आधार सीडिंग कसं करायचं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.